अध्यक्ष महोदय धर्मवीर छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज धर्मरक्षक स्वराज्यक्षकसाहेब छत्रपती संभाजी महाराजांच्या शौधेला मी संधी मिळणार में करतो आणि नंतर बोला नंतर बोला आज शिंदे साहेबांचं उद्या त्याच्यानंतर तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष महोदय बोला काल धर्मवीर मी बोलतो बोलल्यानंतर बोला ना आज बसल्याशिवाय कशी संधी मिळेल मी बोलले तुम्ही खाली बसा तुम्हाला संधी मिळणार आहे भास्कर जाधव मी बोललो की तुम्ही बोला जाधव साहेब तुम्हाला संधी मिळणार आहे तुम्ही मी बसल्याशिवाय कशी मिळेल संधी अरे सुनील मी बसल्यानंतर देखील मान्य मान्य बोलते त्यांचं बोलणे झाल्यानंतर जाधव तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष महाराज काल धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंग तुम्हाला बोलायचं नाही तुम्हाला बोलायचं नाही मी बोलले बोला बोले बोले ना धर्मवीर संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंगेच गोडवे या ठिकाणी अबू आजमीने गायलं खरं म्हणजे अबू आजमीचा निषेध करायला पाहिजे आबू आजमीचा धिक्कार करतो आबू आजमी या ठिकाणी धिकार करत असताना या ठिकाणी आणि म्हणून आबू आझमी यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अतिशय चुकीचं वक्तव्य केलं होतं आणि म्हणून त्यावेळेस देखील हा वारंवार अबू आझमी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान करतो हा खरं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी बलिदान केलं आपलं प्राणांचं बलिदान केलं पण धर्म बदलला नाही अशा संभाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा अपमान करणं म्हणजे हा अबू आजमी देशद्रोही सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही अबूल मीला नाही आणि म्हणून आपण छावा बघा छावा छावा बघा छावा छावा सिनेमा बघा या छत्रपती संभाजी महाराजांचा हलाल केला चाळीस दिवस त्यांचे डोळे काढले त्यांचे नख काढले त्यांची जीप छाटली अंगाची सालटी सोडली मीठ टाकलं आणि असं केलं अपमान आणि या ठिकाणी त्यांचे हलाल केले चाळीस दिवस अत्याचार केले धर्म बदला म्हणून सांगितलं अशा औरंगेच या ठिकाणी गोडवे गाणे म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या राष्ट्रपुरुषाचं अपमान आहे आपल्या देशभक्तीचा अपमान आहे आणि म्हणून मी एवढं सांगतो देश धरम दे वाला धर्म महापराक्रमी परम एक ही शंभू राजा शंभू राजा अरे या शंभू राजाने शंभू राजाने नऊ वर्षामध्ये नऊ वर्षात एकोण सत्तर लढाया जिंकल्या सत्तर लढाया अरे लाज वाटली पाहिजे ठिकाणी एकोण सत्तर लढाया दिल्या औरंगजेबने या औरंगजेबाने आपली मंदिरं तोडली मंदिरं तोडून टाकली आया बहिणींचा अत्याचार केला आया बहिणींचा बलात्कार झाले आणि असा हा माणूस हा औरंगजेब या तो बापाला कैद केलं मुलाला मारून टाकलं सत्तावीस लोकांना मारलं हा क्रूर करणार